सर्व संतांच्या पालखी मार्गावर भाविकांना सुविधा देण्यासाठी दक्ष रहा, जे कुचराई करतील त्यांच्यावर कारवाई होईल, अशा स्पष्ट सूचना देत जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम ॲक्शन मोडवर आले आहेत. जिल्हा परिषदेतील निजी कक्षात जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या सर्व संतांच्या पालखी मार्गावरील संपर्क अधिकारी, नोडल अधिकारी, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांची संयुक्त व्हीसी घेऊन त्यांच्या पूर्ण कामाचा आढावा घेण्यात आला. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष धनशेट्टी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी पालखी मार्गाचे 172 किलोमीटर अंतराच्या मार्गातील सर्व ग्रामसेवक यांना स्पष्ट सूचना दिल्या. सीईओ जंगम यांनी प्रमुख संतांच्या पालखी मार्गाचे स्वागत आणि पूर्ण नियोजनासाठी जिल्हा स्तरावरील विभाग प्रमुख संपर्क अधिकारी म्हणून नेमले आहेत. सर्व मार्गावर मुक्कामाच्या पालखीच्या ठिकाणी गटविकास अधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. संपर्क अधिकारी यांनी दररोज 4 तासाला कामाचा आढावा घ्यावा. भाविकांना सेवा देताना काळजी घ्यावी. वृद्ध भाविक, महिला भाविक, लहान मुले, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, सॅनिटरी पॅडची व्यवस्था, पालखी तळांवर शौचालयाची ठिकाणे, पाण्याची व्यवस्था, स्नानगृहाची व्यवस्था, पालखी आगमनापूर्वी ते पालख्या प्रस्थान होईपर्यंत स्वच्छतेची काळजी घ्या. पिण्याच्या पाण्याचे नमुने 2 ठिकाणाहून वेळेत तपासून घ्या. प्रत्येक दिशादर्शक फलकासाठी कलर निश्चित करून देण्यात आला आहे, त्याप्रमाणे दिशादर्शक फलक असतील याची दक्षता घ्या, अशाही सूचना जंगम यांनी दिल्या. हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असाही इशारा सीईओ जंगम यांनी दिला आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी भाविकांसाठीच्या शौचालयाचे संनियंत्रण करण्यासाठी जिल्हा स्तरावरून नोडल अधिकारी, सहाय्यक कर्मचारी देण्यात आले आहेत. शौचालयाच्या समोर चिखल होणार नाही याची दक्षता घ्या, पुरेसे पाणी उपलब्ध करून द्या, अशा सूचना दिल्या.